रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काय स्थिती आहे ते पाहूया. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. संगमेश्वर तालुक्यातील परचुरी ब्रिजला बाव नदीचं पाणी लागलंय. शेती तसंच बागांमध्येही मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. खेडमधील जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. जगबुडी जगबुडी नदीची धोका पातळी ही सात मीटर आहे, तर सध्याची जगबुडी नदीची पाणी पातळी ही सात पूर्णांक वीस मीटर पर्यंत आलेली आहे. संगमेश्वरमधील शास्त्री नदीनंही इशारा पातळी ओलांडली आहे. राजापूरमधील कोदवली नदीनं देखील इशारा पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सावधगिरीचा इशारा दिलेला आहे. जिल्ह्यासाठी आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर बाव नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झालेली आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. रस्त्यांवर तसंच गावांमध्ये सुद्धा काही प्रमाणात पाणी शिरताना पाहायला मिळत आहे.
रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत देखील कमालीची वाढ झालेली आहे. आपण सध्या आहोत ते संगमेश्वर तालुक्यातील बाव नदी आणि परचुरी या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी देखील बाव नदीने आपलं पात्र जे आहे ते सोडलेलं आहे. त्यामुळे बाव नदीचं पाणी इथली शेती असेल, त्याचप्रमाणे बागायती असेल त्यामध्ये घुसलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे हा जो परचुरीचा पूल आहे त्या पुलाला देखील या बाव नदीचं पाणी जे आहे ते लागलेलं आहे. अशीच परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यात असलेली आपल्याला पाहायला मिळते. खेडमधील जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. जगबुडी नदीची धोका पातळी ही सात मीटर आहे, पण सध्याची जगबुडीची पाणी पातळी ही सात पॉईंट वीस मीटर एवढी आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांना सावधानतेचा इशारा देखील प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. कारण सध्या Khed म शहरातील मटण मच्छी मार्केट परिसरात पाणी जे आहे ते घुसण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील कोदवली नदी, त्याचप्रमाणे संगमेश्वर तालुक्यातील शास्त्री नदीने देखील इशारा पातळी ओलांडलेली आहे. गेल्या चोवीस तासाचा जर आपण विचार केला तर गेल्या चोवीस तासात रत्नागिरी जिल्ह्यात जवळपास एकशे चौतीस मिलीमीटर पावसाची सरासरी नोंद झालेली आहे. सर्वाधिक पाऊस हा Khed, दापोली आणि संगमेश्वर या तीन तालुक्यांमध्ये झाला असून गेल्या चोवीस तासात या तीन तालुक्यांमध्ये जवळपास दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. आजही सकाळपासून संततधार पावसाची सुरूच आहे. आज जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे आजही दिवसभर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांना देखील सावधानता आणि सुरक्षितता बाळगण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Sangameshwar, Ratnagiri.